आजचा आपला उपघटक आहे नियोजनाचे प्रकार. नमस्कार. या उपघटकात आपण नियोजनाचे प्रकार माहीत करून घेऊ. वार्षिक आणि मासिक नियोजनाच्या आधारे साप्ताहिक आणि दैनिक नियोजन तयार करणं आणि वर्ग मांडणी करणं हेही माहीत होईल. अभ्यासक्रम नियोजन करण्याचे चार प्रकार आहेत. पहिला वार्षिक नियोजन, दुसरा मासिक नियोजन, तिसरा साप्ताहिक नियोजन आणि चौथं दैनिक नियोजन. अंगणवाडीच्या कामाचे एक शैक्षणिक वर्ष जून ते मे महिना असे असते. या एका वर्षाचे नियोजन करणं म्हणजे वार्षिक नियोजन होय. हे नियोजन करण्यास सोपे जावे म्हणून आपण या नियोजनाचे दोन भाग करूयात. पहिल्या भागातील मुद्द्यांची माहिती घेऊयात. कार्यक्रम, सुट्ट्या यांची माहिती यामध्ये असते. हा एक बालवाडीतील दहीहंडी सणाचा फोटो आहे. हा फोटो ब्रशच्या प्रदर्शनाचा आहे. प्रदर्शनामुळे मुलांना खूपच वस्तूंची नावे आणि उपयोग माहिती होतात. हा फोटो वाचन दिन कार्यक्रमाचा आहे. मुले रोज वाचत असतातच, म्हणजे पुस्तकं पाहत असतात, पण या दिवशी त्यांना खूप पुस्तके एकाच वेळी पाहायला मिळतात. लहान मोठ्या सर्वांनी एकत्र वाचायची मजा वेगळीच असते. असे कार्यक्रम तुम्हाला अंगणवाडीत साजरे करायचे असतात. वर्षभरातील कार्यक्रम, सण, उत्सव, सुट्ट्या हा वार्षिक नियोजनाचा भाग असतो. लहानशा गटात असे कार्यक्रम केल्याने मुलांना त्या कृतींचा आनंद मिळतोच, त्याचबरोबर सजावट करणं, तयारी करणं, नाच गाणं यामध्ये मुलांना सहज सहभागी होता येतं. सहल, क्षेत्रभेट हे कार्यक्रम वर्षाच्या नियोजनात आखून ठेवा. वर्षातून एकदा सहल काढावी. यामुळे नव्या ठिकाणी सर्वांच्या सोबतीनं जाणं, नवं ठिकाण पाहणं याने भाषा आणि सामाजिक विकासालाही चालना मिळते. क्षेत्रभेटी अधूनमधून कराव्यात. क्षेत्रभेटीमधून मुलांना खूप माहिती मिळते. जिथे जाऊ त्याबद्दल त्यांना प्रश्न पडतात. मुलांचे अनुभव, शब्दसंग्रह, बोलणं वाढतं. जवळपासच्या दुकानात, ओढ्याच्या काठी अशा क्षेत्रभेटी तुम्हालाही करता येतील. यातून मुलांना काय शिकायला मिळेल याचा विचार करून ठेवा.
प्रकल्प विषयाला अनुसरूनही किंवा कोणते अनुभव मुलांना द्यायला हवेत हे लक्षात घेऊन क्षेत्रभेटी ठरवायला हव्यात. तुमच्या आसपास मुलांना काय दाखवता येईल याची यादी करून ठेवा. त्या ठिकाणी आधी तुम्ही जाऊन या. मुलांना तिथे काय शिकायला मिळेल हे ठरवा. पालक सभा हाही अंगणवाडीतील एक महत्त्वाचा भाग आहे. दर महिन्याला पालक सभा ठेवायला हव्यात. अंगणवाडीत काय कार्यक्रम होतात, काय शिकवलं जातं याची माहिती पालकांना द्यावी. पालकांनी मुलांच्या विकासासाठी काय मदत करावी हे या सभांमध्ये सांगावं. पालक सभेत मुलांबरोबर घरी काय काय कराल याची माहिती द्यावी. आहाराची प्रात्यक्षिके दाखवा. मुलांच्या आरोग्याची काळजी घेण्याबाबत लहान लहान सूचना द्या. चांगल्या सवयी कशा लावायच्या हे सांगा. मुलांशी घरी गप्पा मारायला आवर्जून सांगा. घरातील आणि परिसरातील वस्तू, प्राणी, झाडे अशा अनेक गोष्टींची ओळख मुलांना जाता येता सहज करून द्यायला सांगा. यामुळे मुलांच्या भाषा विकासाला मदत होते. पालकांनी मुलांना लहान गोष्टी सांगायला आणि गोष्टी वाचून दाखवायला सांगावं. पालक, मुले आणि अंगणवाडीतील कार्यक्रम याची जोडणी झाली तर मुलांच्या विकासास चांगली मदत होते. वार्षिक नियोजनाचा दुसरा भाग म्हणजे अभ्यासक्रमाचे नियोजन. हे पाच विकास क्षेत्राच्या आधारे करायचे असते. शारीरिक विकास, सामाजिक भावनिक विकास, बोधात्मक विकास, भाषिक विकास आणि सृजनात्मक विकास. या पाच विकास क्षेत्रातील मुलांच्या क्षमता लक्षात घेऊन मुलांसाठी अंगणवाडीत वर्षभर घेता येतील अशा सर्व खेळ, कृती, उपक्रमांची यादी वार्षिक नियोजनात तयार करायची असते. नियोजनाचे घटक आणि मुलांच्या शिकण्याची तत्व आपण आधी समजून घेतली आहेतच. तो भाग उपक्रम नियोजन करताना आपण ध्यानात ठेवू. आठवणीसाठी नियोजन गरज या व्हिडिओतील हा भाग पुन्हा पहा. वाचन साहित्यातील हा भाग जरूर वाचा. वार्षिक नियोजनाच्या आधारे एका महिन्याचे नियोजन म्हणजे मासिक नियोजन करायचं असतं. वार्षिक नियोजन साधारणपणे दहा ते अकरा महिन्यात विभागावं लागतं. महिन्याच्या नियोजनात प्रामुख्याने तीन ते सहा वर्षे या तिन्ही वयोगटाला अनुरूप कृती, खेळ असे शैक्षणिक उपक्रमांचं नियोजन करावं लागतं. मागील महिन्यातील नियोजनात काय कमी जास्त झालं, मुलांना आधीच्या महिन्यात काय येऊ लागलं, काय अडचणी आहेत हे लक्षात घेऊन पुढील महिन्याचं नियोजन करावं लागतं.
याचबरोबर उपक्रमांसाठी आवश्यक साधने तयार करणं, वस्तू संग्रह करणं ही पूर्वतयारी करून ठेवणं महत्त्वाचं आहे. याचबरोबर त्या महिन्यातील साजरे करण्याचे कार्यक्रम, सुट्ट्या, सभा यांची आखणी करावी लागते. प्रत्येक महिन्यातील वेगळ्या कार्यक्रमाची आखणी करताना हवामान, सण हे संदर्भही लक्षात घ्यावे लागतात. प्रत्येक आठवडा सुरू होण्याच्या आधी मासिक नियोजनाच्या आधारे त्या आठवड्याचं आणि प्रत्येक दिवसाचं नियोजन करायचं असतं. एका आठवड्यामध्ये काय घडलं, मुलं संकल्पना समजून घेण्यात पुढे मागे कोठे आहेत याचा अंदाज घेऊन पुढील आठवड्याचं नियोजन केलं की ते परिणामकारक होतं. ही लवचिकता महत्त्वाची आहे. दिलेला अभ्यासक्रम योग्य वेळेत संपवणं हा आपला उद्देश नाही, तर मुलं शिकणं महत्त्वाचं आहे. दैनिक नियोजन म्हणजे मुलं अंगणवाडीत आल्यापासून परत जाईपर्यंत पूर्ण दिवसाच्या वेळेचं नियोजन. तीन ते सहा वर्षे वयोगटातील मुलांना कोणते उपक्रम एकत्र देणार, मुले गटात किंवा स्वतंत्रपणे केव्हा खेळतील, काय खेळतील, या प्रक्रियेचा बारकाईने विचार या नियोजनात करावा लागतो. एक दैनिक नियोजन वाचू. यामध्ये अंगणवाडी सुरू होताना मुलांना मुक्त खेळ दिला आहे, त्यामुळे आल्या आल्या मुलांना कृती दिसतील, ते खेळात रमतील. नंतर मुलांच्या बरोबर प्रार्थना गाणं घ्यावं. वार, दिनांक, आजचे हवामान याची ओळख द्यावी. मुलांना आल्यावर काही बोलायचं असतं, त्यामुळे थोड्या गप्पा घ्याव्यात. त्यांना आज काय करायचं आहे हेही सांगावं. मुलांना त्यांच्या वयोगटानुसार लहान गटात बसवा. हे गट मुलांना रोजच्या सवयीनं माहीत होतील असं पहा, म्हणजे मुलांची कामं लवकर सुरू होतील. बोधात्मक विकासाच्या वेळेत चार सहा खेळ गटात द्यावे. शिक्षिकेने मुलांबरोबर एका गटात उपक्रम घ्यावा. शिक्षिकेने आणि मदतनीस ताईने मिळून सर्व गटांमध्ये लक्ष ठेवावं. आवश्यक तेव्हा मुलांना मदत करावी. याचप्रमाणे भाषेतील उपक्रम घ्यावेत. शारीरिक खेळ, गाणी, गोष्टी यासाठी बहुतेक वेळा सर्व मुलांना एकत्र करूया. याप्रमाणे प्रत्येक दिवसाचं नियोजन केलं आणि तयारी केली तर मुलांचे उपक्रम घेताना येणाऱ्या अडचणी कमी होतील. नियोजनातील महत्त्वाचा भाग म्हणजे साधन मांडणी, वर्गरचना. आपल्या वर्गात किती जागा आहे हे लक्षात घेऊन दोन, तीन किंवा चार विषयांचे अध्ययन कोपरे मांडावे. यात साधने विषयानुरूप मांडून ठेवावी. मुलांना शिकवणं याही पेक्षा त्यांना स्वतंत्रपणे शिकू देणं हा भाग महत्त्वाचा आहे. त्यासाठी तुम्हाला पुरेशी तयारी करून ठेवणं मात्र गरजेचं आहे. आपण अध्ययन कोपरे मांडलेले फोटो पाहू.
हा आहे मुक्त खेळ कोपरा. येथे मुलांना स्वतंत्रपणे रचना करता येतील अशी खेळणी, बिया, मणी, दोरे ठेवले आहेत. बाहुली घर, वाळू, माती, पाणी हेही मुक्त खेळात खेळायला देता येतं. जीवन कौशल्य कोपऱ्यात निवडणे, सोलणे, कुटणे, कपड्यांच्या घड्या घालणं, शिवणपाट्या असं साहित्य ठेवलं आहे. अशा कृती करायला मुलांना खूप आवडतात. यातून स्थूल आणि सूक्ष्म स्नायूंचा विकास होतो. मुले स्वावलंबी व्हायला मदत होते. स्वयंपाक कृतीच्या प्रक्रिया माहीत होतात. गणिती कोपरा, यात वर्गीकरण, क्रमवारी, आकार ओळख, विविध डॉमिनो, संख्या व समूह जोडी लावण्यासाठी वस्तू, कार्ड अशी अनेक साधने ठेवली आहेत. भाषा कोपऱ्यात चित्र, घटनाचित्र, गोष्टींची पुस्तकं, लिखाणासाठी पाट्या, शब्दचित्र जोड्या, विविध डॉमिनो ठेवले आहेत. याचप्रमाणे कलाकामाचा कोपरा लावून त्यामध्ये रंगीत खडू, कागद, ब्रश असं साहित्य ठेवता येईल. या सर्व कोपऱ्यात मुलांना काही वेळ स्वतंत्रपणे खेळू द्यावं. या कोपऱ्यात कोणती साधनं मांडायची याचं नियोजन तुम्हाला करावं लागेल. एकेका अध्ययन कोपऱ्यात मांडलेलं साहित्य तुम्ही साधारण आठ ते पंधरा दिवस ठेवू शकता. गरजेनुसार त्यात बदल करू शकता. एक दोन आठवड्यात तुम्ही मुलांना भाषा, गणित, जीवन कौशल्य यासाठी जे अनुभव द्यायचे ठरवले असतील त्याला लागणारं पूरक साहित्य, खेळ, साधनं तुम्ही अध्ययन कोपऱ्यात मांडू शकता. सर्व वयोगटासाठीचे साहित्य एकत्र ठेवावं. अध्ययन कोपऱ्यात मांडायच्या साधनांची नियमितपणे यादी करा. त्याची चांगली तयारी करा. मुलांना खेळायला सोडल्यावर शिक्षकानं काय करायचं हेही महत्त्वाचं आहे. मुले आपल्या आवडीनुसार साहित्य घेऊन त्यावर खेळून कौशल्य निर्माण करत असतात. अडचण आली तर मुले तुम्हाला विचारायला येतात किंवा मित्रांच्या मदतीने खेळतात. मुलं खेळत असताना त्यांचं निरीक्षण करा. प्रत्येक कोपऱ्यात काही मुलं आहेत ना हे पहा. मुलं कोणत्या साधनांची निवड करतात हे नोंदवून ठेवा. खेळात मुले जास्त रमली तर मुलांना जबरदस्तीने उपक्रम बदलायला लावू नका. मुलांना एखादं साधन वापरता येत नाही असं दिसलं तर त्यांना मदत करा. मुलांच्याकडून साधने आवरून ठेवा. कशी आवरायची ते दाखवा, म्हणजे मुलांना नीटनेटकेपणाची सवय लागेल. अध्ययन कोपरे याविषयी अधिक माहिती वाचन साहित्यामध्ये वाचा. तुम्ही अध्ययन कोपरे मांडण्याचा सराव संपर्क सत्रात करा आणि तुमच्या अंगणवाडीतही करा. मुले अध्ययन कोपऱ्यात खेळत असतील तेव्हा तुम्ही मदतनीस ताईलाही त्यांच्याकडे लक्ष द्यायला सांगा. यातील काही वेळेस तुम्ही एखाद्या गटाला घेऊन शिकवू शकता. यामुळे वर्गनियंत्रण करायला तुम्हाला सोपं जाईल. एकत्र करण्याच्या कृतीच्या वेळेस मुलांना एकत्र बोलवा.
नियोजनातील आणि वर्गरचनेतील अनेक बाबी तुमच्या लक्षात आल्या असतील. सराव करा. तुम्हाला अडचणी येतील त्या नोंदवा आणि संपर्क सत्रात तुमचे प्रश्न विचारा, चर्चा करा, तुमचे चांगले अनुभवही मांडा. धन्यवाद.